आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
माझं नाव लक्ष्मीकांत पाटील. आज जे मी काय आहे ते संग्रामदादांच्यामुळे आहे आणि संग्रामदादा जर ह्या वार्डात निवडून आले तर दादांच्यापेक्षा ह्या वार्डाला एक भविष्यात एक ग्रोथ येईल आणि येथील जी लोक आता जी आता आम्ही युवा पिढी बघतो येथील ती लोक पूर्ण म्हणजे एक मर्यादेपर्यंत ठेवलेलं आहे विरोधकांनी की यांचा काही विकास झाला नाही पाहिजे आणि हे सगळे आपल्यावर अवलंबून राहिले पाहिजेत. संग्रामदादा जर इथं आले तर ते स्वतःच्या स्वावलंबावर जगू शकतील इतकी ताकद हे युवा नेतृत्व आहे आणि हेच ओळखून जयंत पाटील साहेबांनी एका रात्री त्यांना उमेदवारी दिली आहे आणि अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत ते त्यांच्या आता कामातून करून दावतील. त्यामुळे संग्रामदादांना हिनी मतदान केलं पाहिजे, ह्यांच्या हितासाठी नव्हे सेटाचा हितासाठी. संग्रामदादां काय राजकारणात त्यांचं ग्रोथ घेतील एवढे त्यांच्या स्किल आहे, मल्टी स्किल नेतृत्व आहे. जिथं जाईल, ज्या समाजात जाईल, जिथे जशी परिस्थिती असेल तशी ती नेतृत्व करणारी क्षमता आहे. म्हणजे समजा इथं आता या कार्यकर्त्यांना बोलवले, ह्याच्या घरी बाबा अशा अशा पद्धतीने जेवण आहे, त्या पद्धतीने तिथं जेवण करणारा म्हणजे त्या लेवलनं राहून की मला हीच पाहिजे तीच पाहिजे, त्याच्या घरात जी काय असेल भाजी भाकरी खाऊन त्या कार्यकर्त्याबरोबर आनंदात सुखात दुःखात राहू शकते असं नेतृत्व आहे. त्यामुळे ह्या मतदारांनी ह्यांचं काही भविष्य भविष्य असेल तर संग्रामदादांनाच मतदान केलं पाहिजे, नाहीतर त्यांचं आयुष्य एक मर्यादापर्यंत राहणार आहे. जर त्यांच्या पुढच्या पिढीचं आयुष्य घडवायचं असेल तर संग्राम पाटलांशिवाय इथं पर्याय नाही.
काय सांगाल की एक उच्च शिक्षित आपण उमेदवार म्हणून माग माग सरकू नका, एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं, तुम्ही त्यांचा चाहता आहे म्हणून सांगताय, एक काय असं एखादा तसा अनुभव सांगा की तुमचा काय त्यांच्याबद्दल काय अनुभव आहे?
संग्राम दादा वाळवा तालुक्याचे अध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत जेवढे मोर्चे झाले असे काय गाव बोंबाटा किंवा कुणाला पैसे देऊन किंवा कुणाच्या मागं लागून कोणताही कार्यकर्ता येत नव्हता. फक्त संग्राम पाटील ह्या व्यक्तिमत्वाकडे बघून पूर्ण संपूर्ण तालुक्यातील तालुक्याच्या बाहेरील लोक सुद्धा मोर्चाला असंख्य संख्येने उपस्थित राहत होते आणि वेळोवेळी लोकांनी त्याचं बघितलं पण आहे किती लोक उभारत होते. आजपर्यंत ज्यांनी तेवढ कोणताही मोर्चा असून दे तो त्यांचा सक्सेसच झालेला आहे. असं एक गाव नाही की त्यांचं तिथं चार कार्यकर्ता नाही असं नाही. तुम्ही कोणत्याही गावात जावा, एक दहा बारा मुलं दहा बारा कार्यकर्ते तिथं उभारणार, असंही नेतृत्व आहे. आणि हे वार्ड काय त्यांच्यासाठी किरकोळ आहे, परंतु हे सर्वात मोठं भाग्य आहे त्यांना की संग्राम पाटील सारखे व्यक्तिमत्व या वार्डाला मिळाले. आमची अपेक्षा होती की आमच्या जिल्हा परिषद गटातून त्यांनी उभा राहावे, परंतु ह्या लोकांचं एवढं मोठं भाग्य आहे की संग्रामसिंह पाटील दादा यासारखे युवक नेतृत्व ह्या वार्डाला मिळालंय, हे फार भाग्यवान लोक आहेत.
एकंदरीत काय सांगाल तुम्ही, आता निवडणूक जवळजवळ चार पाच दिवस झाले तुम्ही त्यांच्यासोबत एक कार्यकर्ता एक चाहता कार्यकर्ता म्हणून फिरता तुम्ही, काय वाटतं त्यांचं कसं वातावरण आहे?
शंभर टक्के संग्रामदादा निवडून येणार, एक लाख टक्के, एक लाख टक्के. लोकांना इथं दहशत होती, पहिला जी विरोधकातला उमेदवार होता त्याची दहशत होती. लोकांनी कधी हृदयापासून मनापासून त्यांना मतदान केलं नव्हतं, एक भीतीपोटी. शेवटी ते एक सर्वसामान्य कुटुंबातील लोक की बाबा दररोज रोजंदारी जाऊन जगणारी लोक, कुठे दररोज ह्या लोकांशी संघर्ष करायचा, बाबा एक आपण कुटुंब आहे आपल्या मागं, आपल्या मागे फॅमिली आहे, या लोकांशी संघर्ष कुठं करायचा, म्हणून या दबक्या आवाजात लोक आजपर्यंत मतदान करत होते. बरं, इथून पुढं महत्वाचं म्हणजे स्त्री वर्ग सगळ्यात जास्त मतदान संग्रामसिंह दादांना होणार. याचं कारण म्हणजे मागचे पंधरा वर्ष सतरा वर्षाचा रेकॉर्ड आहे.